वाई तालुक्यातील कळंबे गावचे सुपुत्र, सेना मंडल विजेते, कारगिल शहीद जवान सिग्नलमॅन शशिकांत आबासो शिवतरे हे कारगिल युद्धात चार अतिरेक्यांचा खात्मा करून शहीद झाले होते. कारगिल या ठिकाणी लढले गेलेले हे युद्ध आधुनिक इतिहासातील अतिउंचीवर लढले गेलेले युद्ध आहे. या युद्धातील तोलोलिंगची लढाई व टायगर हिलची लढाई या युद्धातील अतिशय महत्त्वाच्या घटना आहेत. या युद्धात अनेक शूर भारतीय अधिकारी व सैनिक हुतात्मा झाले. या युद्धात भारताने 527 जवान गमावले तर 1700 पाकिस्तानी सैनिक मरण पावले. याच कारगिल युद्धात सिग्नलमॅन सेना मंडल विजेते शहीद जवान शशिकांत शिवतरे होते. त्यांनी केलेल्या कामगिरीमुळे कळंबे गावचे नाव भारताच्या नकाशावर सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. आज त्यांचा 26वा स्मृतिदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री समृद्धी जाधव, सिने अभिनेते व व्याख्याते उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते शहीद जवान शशिकांत शिवतरे यांच्या स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना समृद्धी जाधव म्हणाले की, तुम्ही सांगा, मरण आहे, मरणाच्या दारात राजासुद्धा भिकारी असतो, पण पुढच्या क्षणाला काय होईल हे माहीत नाही. गाडी बंगला, घोडे बंगला कोणीही खरेदी करतं, कोणीही कमवतं, पण शौर्य, धैर्य, समर्पण आणि धीरपण हे फक्त कमवायला जातीवंताचं रक्त लागतं. म्हणून सांगताना एकच सांगतो, ही पिढी घडवायची असेल तर हे स्मारक शाळेच्या आणि नव्या तरुणाईच्या समोर ठेवा, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमास कॅप्टन ज्ञानदेव मोरे, कांतीलाल पवार, संचालक सातारा खरेदी विक्री संघ, सरपंच सोनलिनी शिवथरे, सरपंच शकुंतला चव्हाण, उपसरपंच विजय शिवतरे, अजय शिवतरे, लक्ष्मणराव जाधव, हनुमंतराव गायकवाड, जयश्री शिवतरे, पोलीस पाटील विनया पवार, माजी मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक स्टाफ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंबे येथील सर्व विद्यार्थी, शशिकांत शिवतरे सांस्कृतिक क्रीडा मंडळ तसेच इतर मंडळातील कार्यकर्ते, शशिकांत शिवतरे मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या शशिकांत शिवथरे वीर जवानाला अभिवादन करताना अंतकरण भरून येत. भगवंतानो, आम्ही पुण्यतिथी कोणाची साजरी करतो? आम्ही पुण्यतिथी कोणाची साजरी करतो? पुण्यवंताची. सामान्य माणसाचा साजरा करतो तो तिसरा आणि दहावा. आम्ही पुण्यतिथी साजरी करतो कोणाची? पुण्यवंताची. पण पुण्यवंत कोण? कोणाला म्हणायचं पुण्यवंत? जो दुसऱ्याच्या सुखासाठी दुःख सोसतो, जो दुसऱ्याच्या सुखासाठी दुःख सोसतो तो, आणि जो दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होतो तो पुण्यवंत. मला वाटतं शशिकांत शिवथरे आज देशासाठी शहीद झालाय तो तुमच्या आमच्या सुखासाठी. मला वाटतं भगवंतानो, तर समाजावर, गावावर आणि देशावर जर फक्त उपकार असतील ना तर सैनिकाचे आणि शेतकऱ्यांचे, बस. बाकी कोणाचे उपकार नाहीत देशावर. जर देशावर उपकार असतील तर सैनिकाचे आणि शेतकऱ्याचे, यापेक्षा उपकार कोणाचे राहिलेले नाही. प्रत्येक जण कसा आहे, बस मी माझा, माझ्यापुरता मी.
मी माझा आणि माझ्या पुरता मी प्रत्येकाचाही असंच असतं. मी माझा आणि माझ्या पुरता मी प्रत्येकाचाही असाच असतो, पण देश माझा आणि मी देशाचा हे म्हणायला जातीवंताचं रक्त असावं लागतं, जातीवंताचं रक्त असावं लागतं. या जातीवंत भूपुत्रा सुपुत्राच्या, या भूमातेचा, या सगुण मातीचा घेऊन वाढलेल्या, गुण घेऊन वाढलेल्या शशिकांत शिवतारे सुपुत्राला तुम्ही वंदन देत आहे. मी सगळ्या संयोजकांना विनंती करेन, हे भूषण समाजाचं आहे, देशाचं आहे, राष्ट्राचं आहे. त्यांच्या कुटुंबियाने जरी इथं केलं असेल तरी शाळेमध्ये मुलांच्या समोर हा आदर्श ठेवा. हे शाळेत स्मारक कसं उभं राहील त्या भूमिकेने तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. मी प्रबोधन करणार नाही. प्रबोधन करायला, मार्गदर्शन करायला एक तर वयोवृद्ध असावं लागतं अथवा ज्ञानवृद्ध असावं लागतं. माझं नाव समृद्धी असलं तर मी ज्ञानावधी समृद्ध नाहीये, आणि मला बाबा म्हणत असले तर मी माता पिता पण नाही, तुमच्यासारखाच एका समाज पंढरीचा वारकरी आहे. त्या समाज पंढरीच्या पांडुरंगाच्या स्मृतीला अभिवादन करावं म्हणून माझ्या मित्रांनी मला सुचवलं आणि त्याच तळमळतेनं मी इथं आलो. खरं आम्हाला शाळेत होतो, मला वाटतं तुम्हाला आम्हाला असेल, आपण वयाचा थोडा फरक असेल. शाळेमध्ये कविता होती, दही घाल हातावरी रणा बाळ जाई, दही घाल हातावरी रणा बाळ जाई, सुडा तुझा सावित्रीचा गडे सुनबाई, नको पानू गडोळे, नको पानू गडोळे, नको अशी पाहू, रणांगणी गेले त्याची वडील आणि दोन भाऊ, पुरुष पुरुष वंशातील या खेळला लढाई, सुडा तुझा सावित्रीचा गडे सुनबाई, सुडा तुझा सावित्रीचा गडे सुनबाई. हे सावित्रीचा सुडा सौभाग्य माझ्या या मातीतल्या सर्व सुपुत्रींना मिळालंय, सुकन्यांना मिळालंय. ही माती शूराची आणि वीराची आहे. आज जरी विषय महत्वपूर्ण असला तरी एकूण संयोजनाच्या आणि सगळ्यांच्या तुमच्या सूचनेप्रमाणे मी फक्त एकच कविता सादर करतो आणि थांबतो. ती खूप काही आपल्याला शिकवून जाईल. खरं बघायला गेलं समाजामध्ये आज जिकडं तिकडं पाहिलं ना तर माणसं पदानी पैशासाठी पिसाट झाली. तुम्ही बघा, कुठल्याही माणसाला जर विचारलं तू कोण, तर म्हणतो मी चेअरमन आहे. तू कोणाचा? मी आमदाराचा. आणि तू खासदाराचा. बापाचं नाव सांगत नाही. भयानक सडकी भावबंदकी आणि कुचक्या राजकारणानं माणसातला माणूस सडून आणि किडून गेलाय. कधीही आम्ही आमच्या माणसाला माणूस म्हणून भेटत नाही. अरे नाती गोती वांज व्हायला लागली, वांजोटी झाली. त्या नात्या गोत्यात कुठलाही अर्थ राहिला नाही. कुणाच्याही साठी कुणासाठी तरी डोळ्यात कुणाच्या पाणी यायचं बंद झालंय. आणि दारिद्र्याची रेषा काढली तर दारिद्र्याच्या रेषेमध्ये कुणाला पकडावं, ज्याच्या डोळ्यातच पाणी येत नाही तो दरिद्र. शिवथरे, मला तुम्ही सांगा, मरण आहे, मरणाच्या दारात राजा सुद्धा भिकारी असतो, पण पुढच्या क्षणाला काय होईल हे माहित नाही. बघा, गाडी बंगला घोडं, गाडी बंगला इमला कोणी खरीद करतो, कोणी कमवतो, पण शौर्य, धैर्य, समर्पण आणि वीरपण हे फक्त कमवायला जातीवंताचंच रक्त लागतं, जातीवंताचंच रक्त लागतं. म्हणून म्हणताना फक्त एकच सांगतो, ही पिढी घडायची असेल तर हे स्मारक सदैव शाळेच्या आणि नव्या उभरत्या तरुणाईच्या समोर ठेवा, शाळेच्या समोर ठेवा, वेगवेगळे व्याख्याते घेऊन या. मी माझ्या वेळेची मर्यादा आणि या कार्यक्रम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.